चोपडा तालुक्यात काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली होती. तसेच महाराष्ट्रामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचाराचा प्रकार घडलेला आहे. या घटनेकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी समाजाच्या विविध संघटनेच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा शासकीय विश्रामगृह या ठिकाणाहून प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी मंदिर चौक, मेन रोडनं तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आदिवासी महिला, पुरुष, युवक यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर घोषणा देण्यात येत होत्या. आदिवासी समाजाचे नेते शिवाजीराव ढवळे यांनी चोपडा तालुक्यात आदिवासी अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात त्या मुलीचे मेडिकल करण्यात आलेलं नाही, तसेच त्या मुलीचे नातेवाईक तक्रार नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला आले असता त्यांची नोंद देखील घेतली जात नव्हती. सदर घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून जो दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे. या मोर्चामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Tejwarta news network, Jalgaon.
सात वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करून
की ह्या देशाला भारत माता ज्या देशामध्ये म्हटलं जातं त्याच देशामध्ये आमच्या आदिवासी महिलांवर, आमच्या मुलींवर बलात्कार होतात आणि बलात्कार होतो त्यावेळेस फक्त आदिवासींना सोडून
तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो बलात्कार झाला किंवा नाही या संदर्भामध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थानं कसल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही.
आणि बलात्कार होत असताना इतर लोकांची मानसिकता अशी रिक्वेस्ट अशी असेल की फक्त आदिवासींनी सर्व सामील व्हायला पाहिजे.
परंतु कायद्याप्रमाणे जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो तेव्हा त्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन संबंधित मुलीचा लैंगिक छेड झाला असेल तर तिचा तात्काळ मेडिकल करून तो अहवाल सादर करावा लागतो.
अरे तुम्ही म्हणता भारत माझा देश आहे, साडेपाचशे माझे बंधू आणि तो तुमचे बंधू आणि भगिनी कुठे झाला? तुमची मानसिकता एवढी खालच्या लेवलची काय झाली आणि त्या नाबालिक मुलीवर बलात्कार करण्याची मानसिकता कशी होती?
माझ्या माहितीप्रमाणे मुलीचं मेडिकलच झालं नाही आणि म्हणून यामध्ये शंका येते की आरोपीला वाचवण्याच्यासाठी पोलीस यंत्रणेकडनं काही मदत झालेली आहे का, याचा सुद्धा तपास एखाद्या एस I टीच्या टीम मार्फत झाला पाहिजे.
ही मानसिकता सरकार भारत सरकार, केंद्र सरकार यांच्यामुळे झालेली आहे. सरकारवर का बोलतोय? शेती पेटी पण आपण घेतो किती पेटी वाचवण्याची किती मुलींना वाचवलं. आणि आदिवासी समाजामध्ये महिलांना मातृप्रधान शक्ती आहे म्हणून आम्ही महिलांना त्यांना जन्म देतो, त्यांना मानसिक सहाय्य करतो आणि त्यांचं आरोग्य करत नाही, त्यांचा गर्भपात करत नाही, म्हणून आमच्यामध्ये महिलांची मुलींची संख्या जास्त प्रमाणामध्ये.
महाराष्ट्रामध्ये गेले अनेक महिन्यापासून आम्ही बघतो आहोत, मग जी कोपरगावची घटना असेल, एरंडोलची घटना असेल, मराठवाड्यातली घटना असेल, आदिवासीच्या महिला व मुलीवरती लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे.
तुम्हाला दिसत नाही, तुम्ही जनावरांना सुद्धा बलात्कार करता असे व्हिडिओ व्हायरल झाले.
विशेषतः ऊसतोड कामासाठी स्थलांतरित होणाऱ्या आदिवासी बंधूंच्या महिला ह्या सुरक्षित नाहीत, अशा पद्धतीच्या घटना ह्या दोन चार महिन्याच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत.
मी तिथे जाऊन पाहिलं, एक बाई त्या नातवाला सुद्धा एक बलात्कार करत होता. अशी विकृत मानसिकता तुमची झाली आणि ही मानसिकता कशामुळे झाली?
आणि म्हणून या घटनेवरती गांभीर्यानं लक्ष देऊन राज्य सरकारने त्वरित या संदर्भामध्ये संबंधित पोलिसांची, संबंधित यंत्रणेची कठोरपणे चौकशी करून कठोरातली कठोर कारवाई त्या संबंधित आरोपीवरती झाली पाहिजे, याचा निषेध करण्याच्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे.
आपण लक्षात घ्यायची गरज आहे. तुम्ही सर्व आदिवासी बांधवांना एक तुरंत लावलं आता येणार तुला सरकारी आपली मागणी हाती पडला तर हात कापानी आपला तुम्हाला चार महिने जन्म झाली त्याच्यावर फाशी द्यायला सरकार तुम्ही करत होती, तुम्ही मागणी त्याच्यामुळे फाशी द्यायला आणि फाशी द्या आणि सरकारने फाशी द्यायला आणि एक आदिवासी महिलांना आणि शेतकरी महिलांचा आणि भारत शेतकरी आदिवासी काय होणार?
खरं म्हणजे आदिवासी समाजाच्या अडाणीपणाचा, अज्ञानपणाचा गैरफायदा कायद्याची अंमलबजावणी करणारी लोक जर घेणार असतील, कुंपणाचं जर शेत खाणार असेल, तर या संदर्भामध्ये आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा सर्वांना एकत्रित येऊन राज्य सरकारचा निषेध महाराष्ट्रभर करावा लागणार आहे.
करत आपण
आणि म्हणून आम्ही सर्व एक आहोत. आमच्या आया भगिनीचं संरक्षण करण्याच्यासाठी आम्ही खंबीर आहोत, हे सांगण्यासाठीच या घटनेचा निषेध या ठिकाणी करण्याच्यासाठी आम्ही आलो.
याला सजा भेटायलाच पाहिजे. आपण सरकारला आवाहन केलंय, जर का मायबाईंना कधी भेटलो ना तर आधी मी सर्व सर्व समाजासमोर आणि जनताला समोर, मीडिया समोर मी आधीच आवाहन केलं, जर का त्याला फाशी भेटली नाही तर आम्ही त्याला डायरेक्ट फाशी देऊ.
सर, आज जो मोर्चा आपण जे अ, मोर्चा काढलेला आहे तो म्हणजे पोलीस यंत्रणाच्या विरोधात काढला का? त्यांनी जे योग्य का कारवाई केली नाही म्हणून आपण आपला जो रोष आहे तो पोलीस पोलीस यंत्रणावर आहे का?
जेवढा गुन्हा असेल तेवढा द्या.
नाही, कायद्याच्या दृष्टीनं आमच्या मनामध्ये काही प्रश्न आहे की त्या मुलीच्या बाबतीमध्ये जेव्हा तक्रार देण्यासाठी कार्यकर्ते गेले त्यावेळेस एकतर तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते.
आम्ही आजपर्यंत कुठे अन्याय सहन केले, आता करणार नाही. आम्ही आता शिकलो शाळेला, आमच्या आरक्षण निर्णय आमचा अंगठा कापून घेतला. आम्ही शिकलो आणि आता आम्ही अंगठा देणार नाही.
दुसरी गोष्ट, एवढा मोठा दखलपात्र गुन्हा आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला असताना सुद्धा संबंधित मुलीचं मेडिकल केलं जात नाही, याचा अर्थ तीनशे चोपन्न आणि पोक्सो लावून बलात्काराच्या प्रकरणातून आरोपीला बाजूला ठेवायचा आहे की काय, अशा पद्धतीचा उद्देश पोलिसांचा आहे का, अशा पद्धतीची शंका आम्हा लोकांना येते, त्याची चौकशी झाली पाहिजे.
आम्ही आता अंगठा जर लागाल तर तुमचा हात कापून घेऊ. आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना, तुम्ही आम्हाला गोड बोलून आमच्या महिलांना फसवतात, ते लोक फसवतात आणि तसेच आम्ही पोलिसांना सुद्धा करताय. असा त्यांनी ते किती लोक अन्याय अत्याचार केला हे सुद्धा आपल्याला करून घ्यायला गरजेचं आहे. आपल्या काही लोक आपल्या कोणत्या समाजामध्ये ते पण कोणी तुम्ही नका, ते पण मान समाजात सोबत लागला करला पाहिजे.
त्या पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी एक महिला आहे आणि एका महिला एका एक बा- म- बालिकेवर अत्याचार झालेला आहे, तरी त्या घटनेकडे एवढा गांभीर्याने घेतलं गेलं नाही असं आपलं म्हणणं आहे का?
त्यांना पाहिजे अहो काही नाही, तुम्ही टाका देऊ नका.
नाही, तसं जर असेल तर हे दुर्दैव आहे. जर त्या मुलीचं मेडिकल तात्काळ झालं नसेल आणि एका महिला अधिकाऱ्याकडनं ही जर कृती झालेली असेल तर कायद्यामध्ये सुद्धा ती तरतूद आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन चार प्रमाणे कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्या अधिकाऱ्यावरती का कारवाई होऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
मग तुम्ही त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी क- करणार का?
बिलकुल दोषी असेल तर झाले पाहिजे, परंतु याची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे.